आदरणीय सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आणि आत्ताच आम्ही महाआरतीचं नियोजन केलं होतं. देवीला साकडं घातलं की येणाऱ्या निवडणुकीत भरघोस असं यश देऊन अजितदादांना मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला संधी द्यावी. ती देत असताना निश्चितच मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझ्यासहित सर्वांनी लोकांच्या सेवेत राहिलं पाहिजे. दादांनी सांगितलंय, आरती जरूर करा, पण गोरगरिबाची आधी सेवा केली पाहिजे, गरजूपर्यंत आपण पोचलं पाहिजे. म्हणून त्याचाच भाग म्हणून आज गोरगरिबांना, आज आलेल्या श्रद्धाळू भाविकांना मिठाईचं वाटप करण्यात येत आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळात अजितदादांना दीर्घायुष्य लाभल आणि त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळेल, कारण प्रत्येक माणसाच्या मनातला माणूस म्हणून अजितदादाची खासियत आहे. आणि सकाळी सहा वाजल्यापासून कामाला लागणारा माणूस ह्या महाराष्ट्राच्या राजकारणातला एकमेव नेता म्हणून ज्याची प्रसिद्धी आहे, त्याच पद्धतीनं सर्वांनी पक्षाचे कार्यकर्ते असतील तर त्यांनी आणि समाजाच्या कामाला कसं येता येईल याकडे लक्ष द्यावं आणि दादांना दादाचं हात बळकट करावं, याच निमित्ताने एवढी विनंती करतो.
आणि आपले महाराष्ट्राचे लाडके नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींचा सन्मान करणारे माननीय नामदार अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आहे. तरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा व शहर यांच्या वतीनं आज या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण मिठाईचं वाटप केलेलं आहे. तरी या निमित्ताने दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. त्यांना आई भवानीच्या चरणी प्रार्थना आहे की चांगलं निरोगी आयुष्य द्यावं आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करण्याची शक्ती आई भवानीच्या माध्यमातून अजितदादांना मिळो ही वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आमच्या शुभेच्छा आहेत. आणि शंभर किलो मिठाई आम्ही आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आज भाविकांना वाटलेले आहे.
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुररिषवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे नाही, चारी जमले परंतु न बोलले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, येतो पाहता लागे देतो लागे पाऊस नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुररिषवरदे तारक.